नमस्कार, आज आपण पाहणार आहोत suvarndurg, महाराष्ट्रातील एका बेटावरील किल्ला. suvarndurg हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील एक किल्ला आहे. dapoli शहरापासून हर्णे गावातून या किल्ल्यावर जाण्यासाठी जलवाहतूक सुविधा उपलब्ध आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्णे बंदर प्राचीन काळापासून प्रसिद्ध आहे. suvarndurg या जलदुर्गामुळे हर्णे बंदराला ऐतिहासिक महत्त्वही प्राप्त झालेले आहे. suvarndurg किल्ल्याच्या रक्षणासाठी हर्णेच्या सागरी किनाऱ्यावर 3 किनारी किल्ल्यांची उभारणी करण्यात आलेली आहे. ते 3 दुर्ग म्हणजे कनकदुर्ग, फत्तेदुर्ग आणि गोवागड. किल्ल्याचे प्रवेशद्वार पूर्व दिशेला असून उत्तराभिमुख आहे. हे प्रशस्त प्रवेशद्वार छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून घेतले आहे. महाद्वाराजवळ पोहोचताच पायरीवर कासवाची प्रतिमा कोरलेली आहे. उजव्या बाजूला तटबंदीवर हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे. ही मूर्ती अर्वाचीन असावी. प्रवेशद्वारातून आत शिरताच पहारेकऱ्यांच्या 2 देवड्या दिसतात. या देवड्यांच्या दोन्ही बाजूने तटबंदीवर जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. डाव्या हाताने पुढे गेल्यावर बांधीव विहीर आणि पुढे राजवाड्याचे दगडी चौथरे आहेत. किल्ल्यात दक्षिणेकडे भक्कम बांधणीचे एक कोठार आहे. सुवर्णदुर्गाच्या भक्कम तटबंदीवरून शेवाळ्याने हिरवे पडलेले पाणी असलेल्या विहिरी आणि पडझड झालेले वाड्याचे अवशेष दिसतात. गडाच्या पश्चिम तटाकडे एक चोर दरवाजा आजही सुस्थितीत असलेला दिसतो. त्यावर 7 विहिरी आहेत, पण कुठेही मंदिर नाही. प्रसिद्ध दर्या सारंग कान्होजी आग्रे यांची कुलदेवता कालंबिका देवी हिचे इथले देऊळ कान्होजीने केव्हा तरी सुवर्णदुर्गावरून हलवून देवीची स्थापना अलिबागच्या हिराकोटामध्ये केली होती. इसवी सन 1660 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला आणि किल्ल्याच्या डागडुगीसाठी आणि पुनर्रचनेसाठी 10,002 रुपये खर्च केले. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 21 जून इसवी सन 1910 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. या गडावर कसे जायचे? मुंबई गोवा महामार्गावर असणाऱ्या खेड फाट्यावरून dapoli आणि पुढे दापोलीहून बसने हर्णेला जाण्यासाठी बससेवा आहे. हर्णे बस स्थानकावरून साधारण 10 ते 15 मिनिटात पायी हर्णे बंदर गाठता येते. मुंबई एअरपोर्टवरून 250 किलोमीटर अंतर हर्णे बंदर आहे. मुंबईवरून रेल्वे येण्याची सोय आहे. मुंबई ते खेड रेल्वे स्थानक येऊन नंतर बसने dapoli, नंतर दापोलीमधून बसने हर्णे बंदर जाता येते. बंदरावरून किल्ल्यात जाण्यासाठी स्थानिक मच्छीमार संघटनेने छोटे पडाव ठेवले आहे. होडीतून सुवर्णदुर्गावर जाण्यासाठी साधारण 20 मिनिटे लागतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.